मध्ये आपण सुरुवातीला जी मागणी केली होती पहिल्याच दिवशी, ती मागणी अशी होती की सी आय डीकडे चौकशी करावी, C B आयकडं.
C B C C B
पण आता तूर्त असं कळतं की हा तपास आहे तो पोलिसाकडनं गेला आहे आणि तो आता सी I D तपास करणार आहे.
हो, नाही, हे इथं कसं आता ग्रामीण भागातले सर्वजण आपण असताना मी तिथं खासदार असल्यानंतर केंद्रात मी असल्यामुळं मला सी बी आय चौकशी करण्याची मागणी मी केली.
तर या संदर्भात आपल्याला काय?
केंद्रातला मी सदस्य असल्यामुळं मी ती केली होती.
हो,
पण इथं जी सर्व मॉब बसला किंवा जी गाववाले सगळे जी सर्वांची इच्छा तीव्र होती, प्रत्येकाला C I D C B I ह्याच्यातला एवढाही माहीत नसतं, त्याच्यामुळे कुणी सी डी आय म्हणेल, कुणी एस आय टी म्हणेल, हा विषय वेगळा वेगळा आहे.
बरोबर.
पण शेवट सगळ्यांची इच्छा काय आहे तर आम्हाला मारेकऱ्याला शिक्षा झाली पाहिजे आणि तो अटक झाला पाहिजे, हीच प्रामाणिक भूमिका आहे, बाकी दुसरी कुठली नाही.
निष्पक्ष. हो, आपण काय वाटतं की आता आपण त्याच्या कुटुंबियांना भेटलात, कारण तो दोन.
नाही, आता हा प्रकार जो आहे ते पोलीस यंत्रणेचा निष्काळजीपणामुळेच घडलेला आहे. ठीक आहे, ही घटना घडली ही तर निंदनीय आहे, पण पोलिसांनी वेळेत जर अलर्ट राहिले असते तर ही घटना घडली नसती. पोलीस यंत्रणेला आज आता मी ज्यावेळेस बोलतो यांच्याशी तर त्यांचं असं येत आहे सूर की ही पोलीस यंत्रणेला माहितीसुद्धा असलं पाहिजे. आता अठ्ठावीस कॉल काही बत्तीस कॉल आमच्या धनंजयनी एका व्यक्तीला केलेले आहेत, तो जो गुन्हेगार त्याच्यात म्हणून ॲड झालेला आहे. एवढे मग ते म्हणतात की दहा मिनिटात तुमचा माणूस येणार आहे, तुम्ही दहा मिनिटात उचलताय, दहा मिनिटात येणार आहे म्हणतात, किती वाईट आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा माणूस म्हणून वाईट एवढं वाटतंय की असं नाहीच व्हायला पाहिजे यार, इतकं. मग त्याला त्याचे फार डोळे काढून मारलं यार, काय केलं होतं त्याला एवढं, म्हणजे एवढी वाईट क्रूर हत्या केली. ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखादं फटका मारला आणि जीव गेला असं नाही झालं. त्याच्यामुळं हा सगळं एकदम निंदनीय प्रकार आहे. त्याची निंदा तर करणं त्याच्यापेक्षा पलीकडची घटना आहे. आणि ह्याला जर कोणी राजकारण म्हणत असेल तर नको ही सगळं.
आज बॅनर लागलेत वाढदिवसाच्या शुभेच्छा, मात्र पोलिसांनाही आरोपी सापडत नाही.
नाही, आता ह्या प्रकार कोणी काय करतं. आता आणखी एक मला इथं बसल्यानंतर कळलं की ही घटना घडली ज्यावेळेस यांचा मर्डर करून आली बॉडी, त्याच्यानंतर एकच बाप फलाना म्हणून स्टेटस काही जणांनी ठेवले, त्याचे पुरावे मला मिळू देत, मग मी आपल्या त्या विषयी बोलतो. तोच प्रकार असा आहे की आता आणखी त्यांचे बॅनर्स लावण्यात म्हणजे तुम्ही आमचं काही करू शकत नाहीत, आम्ही खूप म्हणजे काही केलं तर तुम्ही शांत बसा, तुमच्यात काही नाही आहे, तुम्ही काही आमचं वाकडं करणार नाहीत, अशा पद्धतीचा एक अर्थ निघतो त्याच्यातून. पण ही प्रकार का घडला आहे, कुणी केला आहे, कसा केला आहे, ह्याचं सगळं माहिती घेतल्याशिवाय बोलणं चुकीचं.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.